नमस्कार. महात्मा गांधींच्या आयुष्यात ना असे अनेक प्रसंग आहेत जे आपल्याला खूप काही शिकून जातात. आज आपण अशीच एक गोष्ट बघणार आहोत, बापूंची वेदना. ही गोष्ट आपल्याला एका खूप महत्त्वाच्या शिकवणीपर्यंत घेऊन जाते.
अच्छा, कधी विचार केलाय का की एखादं सुंदर गुलाबाचं फूल ते काट्यासारखं बोचू शकतं? ऐकायला विचित्र वाटतंय ना? पण हाच तो विरोधाभास आहे ज्याच्या भोवती आपली आजची कथा फिरते. चला तर मग जाणून घेऊया यामागचं नेमकं रहस्य काय आहे.
तर कथेची सुरुवात होते एका अगदी साध्या प्रसंगातून, एका घरगुती प्रसंगातून, जिथे सेवा आणि आपल्याकडे जे काही आहे त्याचा योग्य वापर कसा करायचा याचं महत्त्व आपल्याला कळतं.
गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा बापूंच्या पायांना ना खूप भेगा पडल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना खूप त्रास व्हायचा. म्हणजे चालणं फिरणं सुद्धा खूप वेदनादायी झालं होतं. अशा वेळी त्यांच्या पत्नी कस्तुरबा, ज्यांना सगळे प्रेमाने बा म्हणायचे, त्या मोठ्या मायेने कोमट पाण्याने बापूंचे पाय धुत होत्या. कशासाठी? तर त्यांना थोडा आराम मिळावा म्हणून.
आता यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? त्यांच्या प्रत्येक कामामागे ना एक तत्व असायचं. बापूंचा एक साधा नियम होता, तो म्हणजे पाण्याचा एक थेंबसुद्धा वाया घालवायचा नाही. कधीच नाही.
आणि ह्याच नियमाचं पालन करत बाने काय केलं? पाय धुतलेलं ते पाणी फेकून नाही दिलं, तर ते पाणी त्यांनी बागेतल्या गुलाबाच्या रोपांना घातलं. म्हणजे बघा, एकाच वेळी सेवाही झाली आणि बागही फुलली.
बा यांच्या या कृतीमुळे बाग तर छान फुलली, पण याच सुंदर दृश्यामुळे ना एक अनपेक्षित आणि खरं तर सगळ्यांना गोंधळात टाकणारी प्रतिक्रिया समोर आली.
बागेतली ती टवटवीत सुंदर गुलाबाची फुलं पाहून बा यांना तर खूप आनंद झाला असेल, नाही का? पण गंमत बघा, बापू त्या फुलांकडे कौतुकाने बघत नव्हते. उलट त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं दुःख आणि नाराजी होती.
आणि हे वाक्य हे तर त्यांच्या भावना अगदी स्पष्टपणे दाखवून देतं. बाने जेव्हा त्यांच्या नाराजीचं कारण विचारलं ना, तेव्हा बापू काय म्हणाले असतील? ते म्हणाले, ही सुंदर फुलं मला काट्यांसारखी टोचत आहेत. आता हे ऐकून तर बा आणखीनच गोंधळात पडले असणार.
पण बापूंना असं का वाटलं असेल? म्हणजे सुंदर फुलांचा त्रास का व्हावा? याचं उत्तर त्यांच्या विचारसरणीत दडलेलं आहे. त्यांच्यासाठी श्रमाचा, मेहनतीचा खरा अर्थ काय होता आणि सौंदर्य विरुद्ध भूक यातला संघर्ष किती महत्वाचा होता हे आपल्याला इथून कळायला लागतं.
बापूंनी आपलं म्हणणं समजावून सांगायला एक खूप प्रभावी तुलना केली. त्यांनी बाईंना विचारलं की गुलाबाची फुलं आपल्याला काय देतात आणि भाजीपाला काय देतो? उत्तर सोपं होतं. एका बाजूला होतं फक्त सौंदर्य आणि दुसऱ्या बाजूला होती कोणा भुक्याचं पोट भरण्याची ताकद.
म्हणजे यातला महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर बापूंसाठी ती जमीन आणि ते पाणी वापरून जी मेहनत घेतली गेली, त्यातून सर्वात उपयुक्त आणि सर्वात महत्त्वाचा परिणाम साधला गेला नाही. त्यांच्या मते त्याच मेहनतीतून कोणाचं तरी पोट भरता आलं असतं.
ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण ती आपल्याला एक खूप मोठं तत्त्वज्ञान शिकवते की आपण आपले प्रयत्न, आपली ऊर्जा, आपली साधनसंपत्ती नेमकी कोणत्या दिशेने वापरायला हवी.
थोडक्यात सांगायचं तर या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर सौंदर्यापेक्षा उपयोगिता जास्त मौल्यवान आहे. आपण जी मेहनत करतो त्याचे परिणाम अर्थपूर्ण असावेत आणि आपल्याकडे जे काही आहे त्याचा उपयोग सगळ्यांच्या भल्यासाठी व्हावा. कारण भुकेल्याला अन्न देणं हीच खरी सेवा आहे, फक्त डोळ्यांना आनंद देणं नाही.
आणि हा जो धडा आहे तो आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नापर्यंत आणून सोडतो. आजच्या काळात, आजच्या जगात आपण आपली मेहनत, आपला वेळ आणि आपली साधनं कुठे वापरतोय? आपण जे काही करतोय त्यातून फक्त सौंदर्य निर्माण होते की कुणाची तरी मूलभूत गरज पूर्ण होते? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?